ती हुशार मुलगी एक दिवस इंग्रजीत नापास झाली. पण जे घडलं त्यानंतर संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. लहानपणापासून हुशार, नेहमी पहिला नंबर. सगळे म्हणायचे, ही मुलगी मोठं नाव कमावेल. पण एक दिवस असं काही घडलं की तिचं स्वप्नच तुटून गेलं आणि ती मृत्यूचा विचार करू लागली. पण स्वामींनी तिच्या जीवनात असा चमत्कार केला की सगळं बदललं. ती एक साधीशी मुलगी होती, हुशार, शांत आणि खूप समजूतदार. गावात आणि शाळेत तिची हुशारी सर्वांना माहीत होती. ती 10वीत आली, सगळे म्हणत होते, तुझं नाव पेपरमध्ये येईल. पण अचानक तिचं शरीर साथ देईना, सतत आजारी पडत गेली. अभ्यास करायचं शक्यच नव्हतं. शाळेचा नियम असा होता, इंग्लिशमध्ये जर नापास झाली तर हिंदी घ्यावं लागे. आणि तिने पहिल्यांदाच नापास होण्याचा धक्का अनुभवला. ती खूप खचली, इतकी की मृत्यूचाही विचार करून बसली. पण देवाची कृपा आणि तिच्या आई वडिलांचा विश्वास तिला परत उभं करत होता. मग आले तिचे आजोबा, म्हणाले, फक्त 2 महिने राहिले आहेत, थोडं थोडं अभ्यास करूया. ती मनात म्हणाली, काहीच होणार नाही. पण आजोबांनी तिचा आत्मविश्वास परत जागवला. 2 महिन्यांच्या मेहनतीनंतर ती परीक्षा द्यायला गेली आणि आश्चर्य, तिला उत्तरं आठवत होती. पेपर चांगले गेले, पण इंग्लिशचा एकच पेपर मागे राहिला. आजोबांनी सांगितलं, वेकेशनमध्ये अभ्यास कर आणि फॉर्म भर. ती तयार झाली, इंग्लिशची परीक्षा दिली आणि दोन्ही परीक्षेत पास झाली. ती रडत होती, पण या वेळेला ते अश्रू दुखाचे नव्हे, विजयाचे होते. तिला समजलं, हो, माझं सामर्थ्य माझ्या आई, बाबा, आजोबा आणि माझ्या देवात आहे. ती देवाजवळ गेली, पाया पडली आणि म्हणाली, स्वामी, मला सावरल्याबद्दल धन्यवाद. आज ती रोज स्वामींचं नामस्मरण करते, कारण तिला कळालं, देव खऱ्या अर्थाने आपल्यात असतो, फक्त आपल्याला त्याच्यावर विश्वास ठेवावा लागतो. तुमचंही असं काही प्रसंग घडलंय का, जिथे देवाच्या आणि परिवारच्या कृपेने तुमचं जीवन बदललं? कृपया कॉमेंटमध्ये तुमचा अनुभव शेअर करा. हे व्हिडिओ आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि देवाच्या कृपेचा अनुभव जगात पोहोचवा. श्री स्वामी समर्थ.